हसताय ना हसायलाच पाहिजे च्या प्रोमो शूटिंग दरम्यान कलाकारांनी साधला S nine T व्हीशी संवाद. डॉक्टर निलेश साबळे यांचा नवीन शो हसताय ना हसायलाच पाहिजे कलर्स मराठी वाहिनीवर प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. या मालिकेच्या प्रोमोचं शूटिंग करताना कलाकारांनी किती धमाल केली. अभिनेता, लेखक आणि दिग्दर्शक डॉक्टर निलेश साबळे गेल्या काही दिवसांपासून त्यांच्या नव्या शोमुळे चर्चेत आहेत. हसताय ना हसायलाच पाहिजे हा त्यांचा नवीन शो कलर्स मराठी वाहिनीवर प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. या कार्यक्रमाचा नवीन प्रोमो सोशल मीडियावर व्हायरल होताना प्रेक्षकांमध्ये प्रचंड उत्सुकता निर्माण झाली होती. शोचे प्रोमो, टीझर आणि शीर्षक गीत याबद्दल सोशल मीडियावर चांगलीच चर्चा सुरू होती. आता नुकताच या शोच्या प्रोमोचा B T S behind the scene video post करण्यात आलाय. या भन्नाट व्हिडिओवरही चाहत्यांकडून लाईक्स आणि कमेंट्सचा वर्षाव होतोय. हा प्रोमो शूट करताना कलाकारांना किती मज्जा आली. संपूर्ण टीम भरत जाधव आणि अलका कुबल यांनी साधला S nine T व्हीशी संवाद. S nine T V news प्रतिनिधी कैलासराव अंदुरे, मुंबई.
खरंच
कसा होय शो आणि या शोमध्ये फरक काय?
फरक काय म्हणणार, तेव्हाही एन्जॉय करायचो, आताही एन्जॉय करतो. मनोरंजन आहे, करमणूक आहे, एवढंच मी म्हणेन. आणि कारण ह्या दोन्हीचा पिलर एकच आहे, निलेश साबळे, डॉक्टर निलेश साबळे, ज्यांच्यामुळे तोही शो अकरा वर्ष चालला होता. आणि आताही मला वाटतं की हा शोही चांगला सक्सेसफुल होईल, कारण आम्ही स्वतःहून आम्हाला खोटं हसावं लागत नाही. जर आपणच हा शो एन्जॉय करतोय तर दुसऱ्यांना एन्जॉय करा सांगायची वेळ येत नाही. जेव्हा खरोखर तुम्हाला हसायला येतं तर मला असं वाटतं प्रेक्षकांनाही निश्चितच येईल.
जज म्हणून तुम्हाला काम करायला कसं वाटतं?
खूप मजा येते, उलट रिलॅक्स बसले, एन्जॉय करते, फ्रेश होऊन जाते. आठवड्यातला एक दिवस मंगळवारी भरपूर हसून जायचं आणि पुन्हा एक नवी एनर्जी घेऊन जायचं.
तर आज छान दिसतात, खूप छान दिसतात.
Thank you, <laughs> thank you, thank you.
आणि जेव्हा आम्ही आता स्टुडिओमध्ये आलो तेव्हा आम्ही अण्णा अण्णा जेवायला हे बघितलं, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल? सरप्राईज होतं का काय होतं?
मला देखील सरप्राईज होतं जेव्हा मी सेटवर आलो पहिल्यांदा आणि पूर्ण सेट पाहिला, त्यात एका साईडला आमच्या दोघांचंही नाही लिहिलंय, अण्णा जेवायला जेवायला आणि माहेरची साडी. ऑफकोर्स सरप्राईजिंग आहे आणि खूप छान आहे. तिकडे पण त्यांनी कॉफी बारी असता, इथे कर्ज फेड रे बँक, आमच्या जत्रा पिक्चरमध्ये होतं कर्ज फेड रे बँक, तर बटाट्याची चाळऐवजी ब तात्याची चाळ. क्रिएटिव्हिटी खूप छान वाटते आणि इंटरेस्टिंग आहे, त्यामुळे आनंद घेतो या गोष्टीचाही.
आता ताईबरोबर तुम्हाला जज मला जज काय वाटतं, कसं वाटतं काम?
<laughs> इथे ॲक्च्युली आम्ही जज वगैरे असं काय नाही होत, आम्ही सर्वसामान्य प्रेक्षक म्हणून इथे बसलोय. फक्त तिकडची खुर्ची सोडून आम्ही ह्या खुर्चीवर आलोय, एवढाच फरक आहे,
आणि नवीन
एवढाच फरक आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं प्रेक्षक जज त्यापेक्षा मला असं वाटतं की लाईव्ह गंमत बघण्यात मजा येते. त्यामुळे आम्ही खूप बरं वाटतं आम्हाला की ते बसून आम्हाला लाईव्ह सगळं बघायला मिळतंय. एरवी आता आम्ही यांच्या कार्यक्रमांना निलेश किंवा भाऊ सगळ्या आम्ही आमच्या चित्रपट किंवा नाटकांच्या प्रमोशनसाठी यायचो तेवढा पुरतंच त्यांना पाहायचो, पण आज त्यांच्या सगळ्या स्किट्स म्हणा, म्हणजे आमची कुठलीही रिहर्सल न पाहता आम्ही डायरेक्ट येऊन ते बसतो आणि ते ज्या पद्धतीने सगळ्यांसमोर सादर करतात ते इंटरेस्टिंग असते आणि त्याचा आनंद खूप छान घ्यायला.
कॉंग्रॅच्युलेशन नवीन शो.
धन्यवाद.
मला सांगा, या शोमध्ये आणि चला हवं शोमध्ये आणि या शोमध्ये काय फरक?
चला हवी शो जो आहे तो तर लोकांनी डोक्यावर घेतला आणि एन्जॉय केलं, पण ह्या शोमध्ये आता थोडे काही नवीन एलिमेंट्स आलेले आहेत, त्यामुळे ते बघायला तुम्हाला खूप आवडतील. कारण तुम्ही जेव्हा बघाल तेव्हा तुमच्या लक्षात येईल की काय त्याच्यात होतं आणि याच्यात आहे.
तुम्ही पूर्ण महाराष्ट्राला तुम्ही हसवता, पण तुम्हाला इथं कोणती स्किट आवडते, कोणते बघायला आवडतं?
हे बघा, आता आपण असं म्हणू शकतो काय की तुमची एवढी मुलं आहेत, तुम्हाला त्यातलं कुठलं आवडतं, असं नाही, मला सगळं आवडतं. त्यामुळे स्किट कुठलंही असू दे ते आवडतंच.
तुम्हाला चला हवं शो संपल्यानंतर तुम्हाला इथे हिंदी शोची ऑफर आली, काय नाटक?
नाही, कारण मला मी कम्फर्टेबल नव्हतो पहिली गोष्ट तिकडच्या वातावरणाशी, आणि मेन म्हणजे जस्ट गॅप मिळाला होता आणि कुठेतरी दहा वर्षानंतर मला घरी घरच्यांना वेळ द्यायचा होता आणि त्याच दरम्यान हे शूटिंग येणार होतं. तर म्हटलं त्यासाठी मी नाही म्हणालो त्यांना की नाही, मी रेस्ट करतो, मला तेच तेच करायचं नव्हतं म्हणून. आणि ते परत नवीन माहोल, नवीन सगळी लोकं, हिंदी भाषिक सगळी, त्यांच्याशी रॅपो जुळायला मला वेळच लागला असता, म्हणून मी जरा म्हटलं नको असं.
कोणतं कॅरेक्टर पकड कॅरेक्टर पकडायला तुम्ही एक नंबर आहात, कोणतं पण करा, तर तुम्ही हे कसं करता मॅनेज?
नाही, खरं म्हणजे कसं होतं, मी स्टेज नाटक केल्यामुळे दरवेळी आम्हाला नवीन नवीन कॅरेक्टर करावे लागतात. नाटकात एखादं कॅरेक्टर असतं, मग ते करायचं, मग ते त्या पद्धतीने त्या वयाचं वगैरे विचार करून ते सादरीकरण करायचं. तसंच इथे इथे जे काही कॅरेक्टर दिलं जातं ते सांगितलं जातं की ह्या पद्धतीचं आहे. पण इकडचं चॅलेंजिंग जास्त वाटतं मला, कारण नाटकाला रिहर्सल होते तुमची दोन एक महिना किंवा पंधरा दिवस. इथे तसं होत नाही, इथे दोन तीन तास मिळतात, त्याच्यात तुम्हाला ते कॅरेक्टर उभं करायचं असतं. त्यामुळे हे जास्त चॅलेंजिंग आहे असं मला वाटतं.
प्रेक्षकांना काय सांगणार?
प्रेक्षकांना एवढीच नम्र विनंती, त्यांनी आमचा कार्यक्रम कलर्स मराठीवर जो आहे शनिवार आणि रविवार रात्री नऊ वाजता हसताय ना हसायलाच पाहिजे, हा आवर्जून बघा आणि आम्हाला कळवा कसा वाटतं तुम्हाला.
आता प्रत्येक कार्यक्रमाचे ते वेगळे वेगळे फॉर्मॅट आहे. अं, या कार्यक्रमाचं जे स्वरूप आहे ते स्वरूप अं, बऱ्यापैकी आपल्याला पहिले दोन एपिसोड पाहिल्यानंतर लक्षात येईल. म्हणजे इथे प्रमोशन्स असतील कदाचित अं, किंवा आणखी काहीतरी असेल, पण अं, मनोरंजनाबरोबरच करमणुकीबरोबरच काहीतरी आणखी एक वेगळा विषय अं, आपल्या जवळचा अं, ज्याला ठळक करणारा काहीतरी असू शकेल असं मी अं, सांगू शकतो.
तुम्ही वेगवेगळे कॅरेक्टर कसे पकडतात कॅरेक्टर?
आता ते सगळे मला जे आमचे सर जे असतात ते माझ्याकडनं करून घेतात. ते माझं पकडण्याचं माझं काही माझं काही कौतुक नाही. ते मला फक्त जे लिहून जसं दिलेलं असतं, जसं मला अं, करायला सांगितलेलं असतं, मी तसंच करू शकतो आणि तेच मी करत आलो.
या शोमध्ये आणि शोमध्ये काय फरक?
नाही, असा फरक असा एक पॅटर्न वेगळा आहे. म्हणजे काय म्हणतात त्याला, स्किट फॉर्मॅट वेगळा असतो. इकडचा एक प्रमोशनचा फंड आहे, तिकडं स्किट आहे. त्यामुळं पण दोघं पण आपापल्या परीनं काम करत राहतात. लोकांना एक महत्त्वाचं काम असतं लोकांना हसवायचं, ते त्यांच्या पद्धतीने हसवत राहतात, आम्ही आमच्या पद्धतीने हसवत राहतो.
आता या शोमध्ये नवीन एंट्री आलेली त्यांच्याबरोबर काम करायला तुम्हाला कसं वाटतं?
हो, खूप छान वाटतंय, खूप छान वाटतंय. कारण खूप चांगला कलाकार आहे ओंकार, म्हणजे त्यामध्ये भाऊ पण आहेत आमच्यापेक्षा मोठे, त्यामुळे त्यांच्याकडे बघून काहीतरी शिकायला मिळतं अजून आणि अजून छान काम करायला मिळते. एवढंच काहीतरी छान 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 बदल घडलेले दिसतीलच आणि तुम्हाला अजून खरंच खूप मजा येईल याची ग्वाही देतो मी. Thank you.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.